सुसा या गावात कमीत कमी खर्चाचा सत्यशोधक विवाह सोहळा संपन्न झाला. या लग्नात आगाऊ खर्च टाळून नवरदेवाने गावातील शिवार रस्ते बांधले. नातेवाईक आणि मित्रांनी लग्नानिमित्त जोडप्याला झाडांचा आहेर दिला. सुसा गावातील श्रीरंग एकुडे यांचा मुलगा श्रीकांत आणि यवतमाळातील मोझर या गावचे गोपी किसन गरमडे यांची मुलगी अंजली यांचा विवाह पार पडला. नवरदेव असलेले श्रीकांत एकुडे परिसरातील प्रगतिशील शेतकरी आहेत. सोबतच सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. लग्न करताना त्यांची लग्न सत्यशोधक पद्धतीने करण्याची एकच अट होती. मुलगी अंजलीच्या वडिलांकडे हा प्रस्ताव ठेवला तेव्हा त्यांनी निर्णय घ्यायला थोडा वेळ घेतला. घरच्यांसोबत बोलून त्यांनी होकार कळवला. लग्नात कोणताही अधिकचा खर्च करायचा नाही, हेच पैसे सर्वांना उपयोगी अशा ठिकाणी वापरायचे हे दोन्ही कुटुंबाचे ठरले. पावसाळ्यात शिवार रस्त्यांची अवस्था फारच वाईट होती. शेतकऱ्यांना तर सोडा, जनावरांनाही जाणे शक्य होत नाही. म्हणून श्रीकांतने लग्न खर्चातून बचत करत अतिशय अडचणीच्या असणाऱ्या दोन शिवार रस्त्यांचे खडीकरण केले. यामुळे आता शिवारातील शेतकऱ्यांना पावसाळ्यात सुद्धा ये जा करता येणार आहे. श्रीकांतने सर्व नातेवाईकांना फळझाडे भेटवस्तू स्वरूपात देण्यास सांगितले. नातेवाईक आणि मित्रांनी या संकल्पनेला प्रतिसाद देत तब्बल 90पेक्षा जास्त फळझाडे भेट दिली. त्यांची लागवड करून आता मोठी फळबाग तयार होणार आहे. या लग्नाची पंचक्रोशीत सकारात्मक व नकारात्मक चर्चा होत आहे. कर्ज काढून लग्नात वारेमाप खर्च करून स्वतःचं भविष्य गहाण ठेवणाऱ्या लोकांसाठी या विवाहाने आदर्श ठेवला आहे. त्यामुळे विवाहाचे कौतुक सुद्धा होत आहे.
माझा नमस्कार. मी श्रीकांत श्रीरंग एकुडे. माझं गाव सुसा. माझ्या गावामध्ये काल माझा सत्यशोधक विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही वारेमाप खर्चाची उधळपट्टी न करता आम्ही दोन संकल्प केले. पहिला संकल्प हा होता की आपण आहेर पद्धत जे आहे, जे लग्नात कपड्यांचा का भांड्यांचा आहेर नातेवाईक वगैरे देतात, मित्र वगैरे देतात, तर तो बंद करून त्याऐवजी आम्ही वृक्षांच्या रोपांची लागवड केली. 27 आणि 28 तारखेला, म्हणजे ज्या दिवशी नातेवाईक गावातले मंडळी जंगलातून झाडं तोडून मांडव घालतात, त्या दिवशी आम्ही वृक्ष लागवड केली आणि जवळपास अशा 90 वृक्षांची लागवड आम्ही या सत्यशोधक विवाह सोहळ्यादरम्यान आम्ही केली. आणि दुसरा संकल्प होता की डीजेसाठी, दागिन्यांसाठी, कपड्यांसाठी, पंचपक्वानांसाठी खर्च न करता तो जर खर्च वाचवून जर आपण गावातील बांधून रस्ते, शिवार रस्ते बांधून दिले तर ते चांगलं होईल, शेतकऱ्यांना दळणवळण चांगल्या पद्धतीनं करता येईल. म्हणून गावातले असे दोन रस्ते होते जे शिवार रस्ते होते जे पावसाळ्यात बंद पडत होते, शेतकऱ्यांना चिखलातून जावं लागायचं, पशुप्राण्यांना चिखलातून जावं लागायचं. तर त्या रस्त्याचं खडीकरण केलं आणि त्याला थोडं मजबूत केलं. आता पावसाळ्यातसुद्धा तिथे शेतकऱ्यांना दळणवळण करता येणार आहे आणि असे 2000 फुटापेक्षा जास्त रस्त्याचं खडीकरण या सत्यशोधक विवाहाच्या माध्यमातून केलं. आता सत्यशोधक विवाह करण्याचा जेव्हा निर्णय आम्ही घेतला तेव्हा आम्हाला असं सुरुवातीला वाटलं की याला नातेवाईकांकडून तरी विरोध तर होणार नाही ना, तर पण ही संकल्पना आम्ही सर्व नातेवाईक मित्रांशी जेव्हा बोलून दाखवली तेव्हा 5% नातेवाईक मित्र सोडले तर सर्वांना ही संकल्पना आवडली आणि चांगला प्रतिसादसुद्धा माझ्या नातेवाईकांनी दिला.